मी काय म्हणतो तुम्हाला, अहो 5 एकर जमीन आहे, पोरगी सुखात राहील तुमची. तुमची नाही तर मग दुसरी पाहा एखादी. नाही, ताणच राहिला नाही लगी. पोरग्याला काही शौक नाही, पाणी नाही. हा, बर.
पोरगा बिना लग्नाचा आहे तुमचा?
हा.
आमच्याकडे पोरगी ना.
असं आहे का?
हा.
चांगली आहे पोरगी?
चांगली आहे, सुंदर आहे दिसायला.
बापरे.
येतात पार मग 2-3 दिवस.
2-3 दिवस काय आला?
मग?
आता थोड्या टाइम मध्ये येतो आम्ही.
थोड्या वेळात?
हा, ते पोरग बाहेर जायले, पोरग्याला घेऊन लगेच येतो तुमच्याकडे.
या मग दुपारी.
कुठे राहिले पण तुम्ही?
इकडे बंगला आहे ना आपला.
असं आहे का?
मग.
नक्की येतो मग, हा?
या मग, हं. वाट पाहतोय, हं.
हा.
आप्पा, आज काही झालं तर मग डायरेक्ट जमलंच पाहिजे बरं. हा, काही झालं तर डायरेक्ट जमलंच पाहिजे. राम राम, राम राम, राम राम, हा.
एवढं लवकर?
हा.
मग नेक्स्ट टाइम देर काय की?
या मग, बसा.
हा पोरगा आहे आपला.
आहे का?
हा, 5 एकर जमीन आहे.
हा.
पोरगीला कुठे जायचं काम नाही, एकदम सुखात राहील तुमची पोरगी.
चालेल ना. पोरगी एकदम सुंदर आहे दिसायला, पण तिचा काही महिन्याचा खर्च येतो. मोबाईलचा रिचार्ज, पार्लरचा खर्च, असा महिन्याचा पूर्ण खर्च धरून 20-25 हजार रुपये तिचे महिन्याचे खर्च होत्या.
चालेल ना आपल्याला, चालेल
चालेल ना? काय अडचण नाही ना तुम्हाला?
खरं आप्पा, हे पुरण का आपल्याला?
मग काय होतं, तिच्या काय मत करणार आहे एवढा खर्च? एखादी लोन न गुतळले की सगळं बरोबर होऊन जाते.
लोन न काय?
हा, स्वयंपाक मियपाक येतो ना पोरीला?
स्वयंपाक? स्वयंपाक तिला डाळ भाज्या काही येत नाही बरं.
मग तिला काय येतं?
तिला मांस, मटण, मच्छी, झिंगे, बोंबील सगळं बनवता येत तिला. डाळ भाज्या जमत नाही आणि एखाद्या हॉटेलला जेवायला घेऊन जाणं पडतं हप्त्यातून.
बरं, तुम्ही पोरीचे मामा का काका?
काका बी नाही आणि मामा बी नाही.
तुम्ही कोण?
मी नवरा आहे तिचा.
मग तुम्ही असं का बरं करताय आता हे?
असं का बरं? अरे तिच्या बारी बाई 10 एकर जमीन चालल्या गेली. होतं ते घर, घर विकलं गेलं, होता तो प्लॉट गहाण ठेवले. आपल्याला काय खर्च पुरवणार का तिचा आता? आता आपल्याकडून काही तिचा खर्च होणार नाही. आता एखादं चांगलं स्थळ पाहतो आणि तिचं करून टाकतो. आणि कसं आहे, तुमच्या पोराचं बी कल्याण होऊन जाईल.
अरे तुझ्या गाजर झाला आणि तू का माझ्या पोराचं कल्याण करायला निघाला रे? 10 एकरला राख लावली तुला एका वर्षात आणि आमचं 6 महिन्यात बिगर बांधतो का?
घ्या ना आता करून, काय झालं मग?
हा.
पाहून तर घेऊ आपण पोरगी.
हा, पाहून घे आणि 2-3 बिघा लावून दे. चल.
अरे होऊन जाईल, होऊन जाईल ना.
अरे ते थोबड फोडून रे मुस्कट तोंडाच्या, रामपाना शिकवायला येते.
हो दादा, अरे करून
अरे तिकडे चढतो.